दिनांक अठ्ठावीस जुलैपासून जनसंवाद तम्मणगौडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली जनसंवाद यात्रेला उमदीपासून सुरुवात झाली. सुरुवातीला जनसंवाद यात्रा ही मला वाटतंय काँग्रेसचे राहुल गांधी टोटल देशामध्ये जनसंवाद यात्रा काढली. त्याच्यानंतर तम्मणगौडा रवी पाटील यांनी महाराष्ट्रात पहिल्यांदाच आणि आमच्या जत तालुक्यामध्ये हा निर्णय घेतला, जेणेकरून सर्वसामान्यापर्यंत शासकीय योजनेचे लाभ चे माहिती देण्यासाठी व जनतेच्या ज्या ज्या गरजा आहेत त्या जाणून घेण्यासाठी पायी शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाण्यासाठी जाऊन त्यांची विचारपूस करण्यासाठी जनसंवाद यात्रा तम्मणगौडा रवी पाटील यांनी केलेली आहे. ही ऐतिहासिक जनसंवाद यात्रा आहे. यापूर्वी आजपर्यंत कुणीही अशी जनसंवाद किंवा जनतेशी संवाद साधलेला नाही. आज अठ्ठावीस तारखेपासून सुरुवात झालेली जन जनसंवाद यात्रा पाच जिल्हा परिषद गट संपूर्ण झाले जत तालुक्यामध्ये. बिळूर येथे कर्नाटकाचे माजी मंत्री, विद्यमान आम विजापूरचे विद्यमान आमदार या जनसंवाद यात्रेला संबोधित करण्यासाठी तम्मणगौडांच्या विनंतीस मान देऊन बिळूर येथे त्यांची उद्या जाहीर सभा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये समोर जे अडीअडचणी आहेत त्या जाणून घेण्यासाठी जनसंवाद यात्रा आहे. जनतेचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद ह्या जनसंवाद यात्रेला, विशेष करून महिला भगिनी, आम्ही ज्या ज्या गावी गेलो तिथं अत्यंत उत्साहानं वाजत गाजत आरती करून स्वागत करण्यात महिला भगिनी आघाडीवर आहेत. म्हणून हे जनसंवाद यात्रा सर्वसामान्य पोहोचवण्यासाठी आणि काम करण्यासाठी जिद्द मनाशी बाळगून तम्मणगौडा रवी पाटील यांचे मार्गक्रमण चालू आहे.